भाजी कशी झाली?
भाजी चांगली झाली.
रोडग्यासोबत कशी लागते?
मस्त लागते.
हो गं, हो गं.
वरण मस्त लागते.
नमस्कार. तर आज पूस लागलेला आहे आणि पुसातला पहिला रविवार पडलेला आहे आणि रविवार दिवशी आमच्या इथे सर्वजण एकत्र होतात. तुम्ही बघू शकता देवाचे ठिकाण आहे इथं देवाचं आणि तिथं आम्ही स्वयंपाक बनवतो. तर आज आम्ही रोडगे ठेवलेले आहे देवाच्या, म्हणजे आज रविवार आहे पुसातील पहिला, तर दर रविवारी आमच्या इथं स्वयंपाक असतो, सगळी फॅमिली एकत्र होते, त्यामुळे आज रोडगे बनवायचा प्लॅन आहे आमचा. तर ते कसे बनवतात ते मी दाखवते आणि आमच्या घरचे पण तुम्ही सगळं बघून घ्या.
तर तुम्ही बघू शकता ते देवाचे मंदिर आहे, त्या देवांचाच आम्ही स्वयंपाक बनवत आहे आज. तर दर रविवारी आम्ही इथे स्वयंपाक बनवतो. तर रोडग्यासोबत खायला आलू वांग्याच्या भाजीची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. सर्व आहे मस्त, कोणी वांगे चिरत आहे.
घरचे लाईने आई आहेत, हे आजी, ते आजी बसलेली आहे.
नाही ना काय तेल टाक बरं का,
या इकडे.
हे बघा रोडग्यासाठी गड्डा करणं चालू आहे, म्हणजे थोडासा खंदावा लागतो, मग त्याच्यामध्ये ह्या गौऱ्या रचून द्यावं लागते.
एवढाच गड्डा पाहिजे का गौऱ्यासाठी?
एवढाच पाहिजे गड्डा.
हो काय? मग याच्यात ह्या लावायच्या गौऱ्या?
गौऱ्या लावायच्या.
हो काय? फोडून फोडून
फोडून फोडून त्याच्यावर मग रोडगे शेकायचे.
हो काय?
झालं आता याच्यात गौऱ्या बसल्या इथलं पाहिजे.
हो काय? जमलं? त्याच्यात गौऱ्या लावायच्या.
आता गौऱ्या लावायच्या फडफड.
चल मी माझी भाजी पाहतो.
हो. पेटून दिलं का झालं का?
हे बघा माझा मुलगा सकाळपासून म्हणजे आला तेव्हापासून कोंबड्यांच्या मागं लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर रोडगे कसे बनवतात ते बघा तुम्ही. पहिले कणिक चुरून घेतलेले आहे, आता अशा पात्या करतात लहान लहान, म्हणजे पहिले मोठी, त्याच्यापेक्षा लहान, त्याच्यापेक्षा लहान, आणि त्याला तेल लावून घेतात आणि मस्त गोळा करतात. तर मी इकडे भाजी टाकत आहे रोडग्याकरिता.
हे बघा, तुम्ही बघू शकता कसे बनवतात. तर गोळा केला म्हणजे असे तेल लावतात, पाच पात्या घेतात, त्याला तेल लावतात आणि असा मस्त गोळा करतात आणि मग ते आरामध्ये टाकतात. ते तर तुम्हाला कसं केलं तर आर मी दाखवलेलं आहे, तुम्हाला प्रोसिजर मी पूर्ण दाखवते. ते बघा त्या आई कशा करत आहेत. तर आता बरेचसे रोडगे तयार झालेले आहेत, तर आपण त्याला आरामध्ये टाकूया. तर तुम्ही बघून घ्या आमच्या इकडल्या बा रोडग्याला कशा भाजतात. तर बघा.
ठीक आहे, आता टाकले टाकून दे एवढे.
टाकू दे
हे टाकून दे भैया.
तू देऊ का?
हे आता कडक मातीत दाबा लागते.
हे नाही हा हा हो.
कडक माती राहते ना, त्या मातीच्या टाकायची. ते जसे अड्याला ठेवून दे, त्याचं नाही काम.
तरी डबा लागेल त्याले.
हो, दाबा तर लागते, कोण नाही म्हणते.
हो हे उलून राहिले व नाही दाबा लागत. हा पाहिजो कच्चे राहील.
दाबा लागते, कच्चे राहते, दाबा लागते.
हो मिरा इष्ट्यावरच होय ते मी केला.
दाबलेला कोण्या करते भरण्याला. कच्चे राहतच नाही.
ठेव ना मिरा तिकडून. कच्चे राहते. ठेव तिकडून पळालो ना असं कोण देत मग दाबून देऊ. अधिक आहेत ना अधिक.
हो.
आता आता काय हा पाय आता इष्ट रोडगे शेका लागते, करा लागते, तेल लावा लागते.
करायचेच आहेत ना, तर तिथल्या इष्ट्यात होते.
हो का?
हो हो
मी शिकतो आता, मला काही येत नाही. आज मी पहिली बार पाहू राहिली.
हो हो. मस्त शेकून काढा लागते.
हां
इस्तो जास्त नाही टाका लागत त्याच्यात, असं टाका लागते, गवऱ्या आणा लागते.
हा, हे असं टाका लागते आहे ना? हां हां.
हो असं करा लागते.
खाले मस्त लागते का हो?
खायला मस्त लागते.
कायची भाजी?
वरण, वांग्याची भाजी, कढी हे करा लागते.
वरण. हां हां. हो का?
हो हो.
काय मस्त असे करायचे. हे पा, ह्याच्यात आता रोडगे टाकलेले आहे. पहिले गोवऱ्या पेटल्या, त्याचा असा इस्तो झाला, मग त्यातनी रोडगे शेकून घेतले आणि त्याच्यात दाबून ठेवले. आता हे आमची आजीबाई आहे. आजीबाई मस्त आम्हाला गोष्टी सांगतात जुन्या पद्धतीच्या. त्यांच्या ज्यावेळेस जे भाज्या करत होते ते सांगते आम्हाला कशा करायच्या. तर आहे ना आजी?
हो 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 हो.
हा. एक नवीन भाजी करून दाखवजा आम्हाला.
हा.
हो.
काय हो मुक्ता केले हे नाही का?
झाले का आजी?
हा नाही ना, व्हायच्या ना, दाबून देतो ना.
झाले काय? हो काय? लय टाईम लागते याले, असं मस्त होऊ द्या लागते.
हो, मागे होऊ द्या लागते.
हो.
कोराचं खाली असे शकून घ्यायचे आरावर आणि मग हे असं टाकून द्यायचं असं.
हां हां. हो काय?
राकड पड्याला अशी लोटून घेत जायची आणि त्याच्यात असं दाबून द्यायचं, कच्चा नाही राहत ना मग.
हा हा. हा हा.
सुपर लागते रोडगा.
कसं झाला?
मस्त मस्त लाग, कशाला नाही चांगला लागते.
हो काय?
हो हो, रोडगे केले.
भाजी कशी झाली?
भाजी चांगली झाली.
रोडग्यासोबत कशी लागते?
मस्त लागते.
हो का?
वरण मस्त लागते.
हो का?
हो.
हे बघा जेवणाकरता बसलेले आहेत
हा.
आपले रोडगे.